धनगर समाजाला आरक्षण देण्याबाबत सरकारला अहवाल प्राप्त झाला असून त्यावरील कार्यवाही पुढील अधिवेशनात सभागृहात मांडण्यात येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ६,९२६ गुन्हेगारांची यादी करण्यात आली असून त्यांच्यावर तडीपार, MPDA व मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार, पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांची माहिती. देशभरातील २०७ शेतकरी संघटनांचा सहभाग असलेल्या शेतकऱ्यांचा गेल्या 2 दिवसापासून दिल्लीत धडकलेल्या संसदेवरील धडक मोर्चाला रामलीला मैदानातून सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सुरुवात. Solapur विद्यापीठाच्या वतीने 4 जानेवारी 2019 रोजी युनायटेड स्टेट्सचा अकथित इतिहास आणि आण्विक ऊर्जा संकल्पना याविषयी आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे.
जागा खरेदी विक्री, जागा भाड्याने देणे घेणे, प्लॉट, फ्लॅट, घर, दुकान, जमीन खरेदी विक्री, भाड्याने देणे घेणे, बांधकाम परवाना काढणे, जागेची मोजणी करणे, सिटी सर्वेची खरेदी विक्रीची सर्व प्रकारची कागदोपत्री कामे करण्यासाठी 35 वर्षापासूनचे विश्वसनीय नाव KantilalBhate real estate consulting presents Ruchika agency. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. संपर्क अंजली मालाणी, मोबाईल 8805314991 आणि 9960833767.
Solapur जिल्हा परिषदेत CEO Rajendra Bharud यांनी आयोजित केलेल्या बैठकीस शिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांची ब्लेझर घालून उपस्थिती. आरोग्य, कल्याण आणि शांततेसाठी जगाला योगासन ही भारताने दिलेली एक खास भेट आहे, पंतप्रधान मोदी यांची प्रतिक्रिया. राज्यात 2014 पासून पोलिसांवरील हल्ल्यामध्ये वाढ झाली असून हा गृह खात्याचा पराभव आहे, Udhavthakrey यांनी साधला मुख्यमंत्र्यावर निशाणा. गेल्या काही दिवसापासून इंधनाच्या दरात सातत्याने घट होत असून आज पेट्रोल 37 पैशांनी स्वस्त.
सविस्तर वृत्त पाहण्यासाठी yesnewsmarathi.com या वेब पोर्टलला आणि यूट्यूबला जरूर भेट द्या.
HoteAishwaryaची फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस आता अगदी फ्री. अस्सल महाराष्ट्रीयन आणि पंजाबी डिशेसच्या किमान 200 रुपयाच्या ऑर्डरवर मिळवा फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस अगदी मोफत.
दिनांक 8 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान ऑर्डर दिल्यास 20% डिस्काउंट. वेळ सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंतच. संपर्क 9921339560, 2629491 आणि 2629492. HoteAishwarya, Murarji Peth, Solapur. Pearl adventure park, Solapur आतलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा, लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, Solapur. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.